रंगपंचमी खेळून नदीत पोहणं तरुणाच्या बेतलं जीवावर, बाजारभोगावात पसरली शोककळा. मित्राबरोबर रंगपंचमी खेळून नदीत पोहायला गेलेल्या तरुणाची बुडून मृत्यू झाल्याची घटना सोमवारी दुपारी बाजारभोगाव, तालुका पन्हाळा येथे घडली. निखिल विलास गायकवाड, वय 22 असे दुर्दैवी तरुणाचे नाव आहे. गावात रंगपंचमी खेळून झाल्यावर निखिल मित्रासोबत कासारी नदीत पोहायला गेला होता. पोहताना दमछाक झाल्याने तो पाण्यात बुडाला. इतर तरुणांनी त्याला नदीबाहेर काढले. सरपंच नितीन पाटील व उपसरपंच रोहन गुरव यांच्या मदतीने त्याला तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्याने नातेवाईकासह मित्रपरिवाराला शोक अनावर झाला होता. निखिल हा ST महामंडळातील मलकापूर डेपोतील अधिकारी विलास गायकवाड यांचा मुलगा होता. त्याच्या निधनाने बाजारभोगावात शोककळा पसरली आहे. बेधडक न्यूजसाठी बाजारभोगावहून सर्जेराव जाधव.